अरे वा, एकदम मस्त भारी असा चवदार झालेला आहे छानपैकी. रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज आपण दिवस मावळाला व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर पहा, आता दिवाबत्तीची वेळ झालेली आहे. तसं तर मी 5 वाजताच कुंभाराच्या घरून आलेले. तर कारण हे पहा, मी भांडे घेऊन आली मातीचे कुंभाराच्या घरून. आमच्या गावामध्येच कुंभाराच्या वस्तू सांगेल ते वस्तू बनवतात. तर पहा, हे मसाले डबा बनवलेला आहे, त्यांना सांगितलं होतं. तर पहा, हे मी 7 वाट्याचा सांगितला होता, पण त्यांचा डब्याचा आकार घेण्यामध्ये थोडासा कमी पडला. तर पहा, इथं 5 आणि 1 6च वाट्या बसायला, ही पण थोडीशी आदर बसायली. आणि याच्यावर झाकण पण केलेलं आहे, पण ते झाकण त्यांचं भट्टीमध्ये भाजायचं राहिले, तर ते उद्या परवा ते झाकण घेऊन येतो म्हणले. तर हे पाही मसाले डबा केलेला आहे. आणि पुन्हा नंतर हे मीठ ठेवण्यासाठी पण केलेली एक मोठी वाटी आणि एक शिल्लकची त्यांनी दिलेली आहे. आणि हे पाही, हे पण पातेल्याच टाईप केलेलं आहे. त्याच्यात आपल्याला भाजी करता येते किंवा भाजी धुता येते, धुतलेली भाजी ठेवता येते. हे कशासाठी पण याचा वापर होतो. असे मस्त मजबूत असे जाड बुडं याचं मस्त मजबूत केलेले. आणि हे पाहे भांडे, हे पहा, हे चहासाठी आणलेले. पहिलं चहाचं भांडं होतं, तर ते थोडंसं माझ्याकडून त्याला तडा गेला म्हणून ते फेकून दिलं. त्या पाहिजे चहासाठी हे आणलेले. आणि हे पाहे, भाजी करा तुम्ही, भात करा किंवा दूध गरम करा, कशासाठी पण याचा वापर करता येतो, वापर करू शकता. किंवा तुम्ही दही तयार करण्यासाठी, दूध तापवण्यासाठी किंवा व्हेज बिर्याणीसाठी, कशासाठी पण ह्याचा वापर करू शकता. आणि सोबत एक त्यांच्याकडे तयार झालेला कुंडा होता, हा कुंडा पण आणला, कुठलं तरी एखादं झाड शोचं लावता येईल म्हणून. आणि हे पहा, आणि हे दिवा पण आणला. हे पाहिजे दिवा लावण्यासाठी तुळशी पुढं, कारण आता वारे वादनाचे दिवस असतात, कधी दिवा राहत नाही आपण लावलेला. तर हे पाहिजे छिद्र आहे, ह्या पाहिजे ह्याच्यात दिवा ठेवायचा. आणि हे पहा, असं आपण लटकवू शकता किंवा असं तुळशी पुढे ठेवू शकता. हा दिवा त्यांना करायला सांगितलेला होता. त्या पाहिजे दिवा पण आणलेला आहे. तर आता ह्याचा वापर कसा करायचा, तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आता ह्याचा वापर कशा पद्धतीनं करायचा, तर अगोदर काय करायचं, ही भांडी पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायची. तर पहा, हे भांडी अशी पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवायची. हे पाहिजे पूर्ण असं भरपूर पाण्यामध्ये हे असे रात्रभर भिजत ठेवायचं कारण म्हणजे रात्रभर पाण्यात भिजल्यानं काय होतं, हे खापर असं मजबूत होतं, असं कणकदार राहतं. म्हणून आपले रात्रभर अशी पाण्यात भिजत घालायची.
पहा, हे पाण्यात भिजू घातलं, ह्या पहा, हे असे बुडबुडे निघालेत. हे बुडबुडे निघायचं कारण म्हणजे कारण हे खापर नवीन असतं ना, कोरं भाजलेलं भट्टीतून काढलेलं, आणि हे खापर जास्त भट्टीतून काढलं असतं गरम, तर हे आपण पाण्यात घातलं ना, तर हे असं ते खापर काय होतं, ते मातीचे कण असतं ना, माती, ते माती हे पाणी शोषून घेते आणि कणकदार राहतं हे खापर राहतं. त्यामुळेच हे पाण्यामध्ये भिजू घालावं लागतं. तर पहा, पाण्यात भिजू घातल्यानंतर असं खापर मजबूत होतं, कणकदार होतं. तर पहा, ही माती पाणी शोषून गेली, त्यामुळे असे हे बुडबुडे निघालेत. चला आता ते रात्रभर पाण्यामध्ये ठेवू. आणि मंडळी, तुम्ही माझ्या चॅनल जर नवीन असाल तर, आमची सह्याद्री या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही न विसरता सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ असेच पारंपरिक पद्धतीचे, गावरान पद्धतीचे दाखवायचा प्रयत्न करू. चला तर मग ते रात्रभर पाण्यात असेच भिजत घालू. आणि हा दिवा पाण्यात भिजू घालायची गरज नाही, कारण याचा वापर आपल्याला असं चुलीवर होणार नाही, कारण हे दिवा लावायचा म्हणून ह्याला भिजत घालायची गरज नाही, असाच ठेवायचा. आणि कुंडीला पण भिजत घालायची गरज नाही, कारण कुंडीमध्ये माती भरून झाड लावायचे. तसं तर माझ्याकडं भरपूर असे मातीचे खापराचे भांडे आहेत, पहिले आणलेले. तर चला तुम्हाला दाखवते माझं खापराच्या भांड्याचं रॅक. ह्या पहा शिल्लकच्या चुलीत, ह्या पहा चहा प्यायचे कप आहेत, छोट्या छोट्या खापराच्या वाट्या आहेत. पुन्हा इकडं पहा लहान मोठ्या कढया आहेत तळण्यासाठी. पुन्हा ह्या पहा नवरात्रामध्ये राळ वाळण्यासाठी हे आणलेले लागतं म्हणून. आणि ह्या पहा हे भांडे भाजी करण्यासाठी, भात, भाजी, वरण, पुन्हा व्हेज बिर्याणी तुम्ही काही करू शकता. हे पहा लहान मोठे लहान मोठे आहेत हे. दही वगैरे इरजण लावण्यासाठी हे झाकणाचे आणलेले आहेत. आणि पाणी पिण्यासाठी पण हे तांबे टाईपचे दोन आणलेले आहेत. पण हे गल्ला आहे आणि पाणी पिण्यासाठी ग्लास पण आणलेले आहेत. बरेचसे भांडे असे भाजीचे भांडे, पुन्हा तळणाच्या कढया बरेचसे असे माझ्या मुलाला दिलेत नोकरीच्या गावी आणि मुलीला पण दिलेत नांदेडला बरेचसे भांडे. तरी पण आज म्हणलं चला मसाला डबा एक तयार केलेला आहे खापराचा, कुंभारीण मावशीला सांगितलं होतं. तर आज तयार झाला डबा म्हणून मी आणायला गेलते, तर तिथे मला दोन तीन असे छोटे भांडे आवडले. तर चला म्हणलं याच्या चहासाठी पण एक उपयोग येतो आणि पुन्हा दुसरं काही पण करता येतं. असे दोन तीन भांडे मला आवडले असे, म्हणून आज ते पण घेऊन आले आणि मसाला डबा पण घेऊन आले. आणि पहा याच्या शेजारी माझं गुलाबाचं झाड आहे, एक खापराची टाकी होती त्याच्यामध्ये लावलेले. तर पहा किती मस्त अशी याला फुलं आलेली आहेत. पहा माझं भांड्याचं रॅक मस्त असं. तर रात्रभर असे पाण्यात भिजलेले. आता हे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे मऊ घासणीने, म्हणजे याचा जो काळपटपणा असतो ना मातीचा भाजलेला भट्टीमधला, तर तो पूर्ण निघून जातो.
तर आता याला चांगलं घासून घेऊ मऊ घासणीनं. या मऊ घासणीनं घासायचे. आणि ह्या पहा, ऊन पण छान पडलेलं आहे. हे पहा, या अशा मऊ घासणीनं ह्या पहा असं पूर्ण हे घासून घ्यायचं. ते म्हणजे कसं हे असं काळं पाणी जे असतं ना, हे पहा भट्टीत भाजल्या तर हे पाणी ते पूर्ण काळेपणा निघून जातो. आणि असं पूर्ण असं हे करून घ्यायचं. तो आता एकच गाठ बसतो नाही. तर आता या बाई असं स्वच्छ पाण्यानं आता मस्त असं कडक ऊन पडलेलं आहे. हे पाहिजे कडक उन्हाला असं हे करायचं. तर आता आपण मसाले डब्बा पुन्हा ते बाकीचं छोट्या वाट्या उन्हाला वाळू घातलेले आहेत. आणि हे जे तीन आहेत ना, ते याच्यामध्ये आपल्याला अन्न शिजवायचे ना, त्यामुळे यात हे काय करायचं, मसाला डब्यात म्हणजे पीठ शिजवायची गरज नाही, पण आपल्या भाज्या भात कशाला पण हे आपल्याला काम येणार आहे. तर मग काय करतो आपण, जे अन्न शिजवतो ना भात भाजी काय, तर त्यात ह्याचा काळेपणा उतरल म्हणून त्यात काय करू लागतं, तर ह्या पाय सुरुवातीला असं थोडंसं ह्या पहा, हे असं तिन्ही बी याच्यात हे असं थोडंसं ज्वारीचं किंवा गव्हाचं पीठ टाकायचं आणि ह्या पाय असं कढीसारखं करायचं पातळ. आणि हे काय करायचं, असं शेगडीवर चांगलं अशी उकळी फुटेपर्यंत असं शिजून घ्यायचं आणि शिजल्यानंतर हे फेकून द्यायचं आणि नंतर ह्या मऊ घासणीनं घासून नंतर मग हे उन्हाला वाळू घालायचं. त्या पद्धतीनं हे तिन्ही बी पातेल्यामध्ये हे पीठ शिजून असं शिजून घ्यायचं. पीठ शिजवायचं कारण म्हणजे याला जे छोटे छोटे छिद्र असतात ना, तर हे पूर्ण असे हे होतात. हे पीठ शिजवलं ना तर ह्याला जे बारीक बारीक छिद्र असतात ना, शेवटी खापर आहे ना, तर ते कसं ते छिद्राने हे जाऊन बसतं आणि खापर कसं मजबूत होतं. त्यामुळं आता अशाच प्रकारे तिन्ही ह्याच्यात पीठ शिजून घ्यायचं. पहा असं गदगद शिजवावं लागतं पीठ. पहा आता हे उकळायले. हे पीठ शिजवायचं कारण म्हणजे आता आपण जे ह्याच्यात भात भाजी काय जे शिजवणार ना, तर त्याच्यात याचा काळेपणा उतरत नाही आणि याच्यातला हे काळेपणा जाण्यासाठी आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं. हे पीठ शिजवून जर छानपैकी आपण धुवून व्यवस्थित नंतर वापरलं ना, बिलकुल भाजी किंवा भात असं जे काय आपण करेल ते त्याच्यात काळं होत नाही ते. आणि ते काळेपणा जाण्यासाठीच हे पीठ शिजवावं लागतं. आपण अशाच पद्धतीने हे बाकीचे पण हे दोन्ही पण असेच ह्याच्यात पीठ शिजवून घ्यायचे.
तर पहा, हे सगळे भांडे आपण स्वच्छ चांगले धुवून, मऊ घासणीनं धुवून, याचा काळपटपणा काढून उन्हाला ठेवले होते 1 तास 2 तास. आणि या तीन भांड्यामध्ये धुतल्याच्या नंतर ज्वारीचं पीठ टाकून असं गदगद चांगलं शेगडीवर शिजवून पुन्हा थंड होऊन पुन्हा ते ज्वारीचं पीठ फेकून देऊन काळपट ज्वारीचं पीठ झालं ते शिजल्याच्या नंतर मध्ये तर ते पूर्ण पाणी फेकून देऊन पुन्हा हे डबल अजून मऊ घासणीनं घासून हे पण उन्हाला 1-2 तास ठेवले होते. हे सगळे आता छानपैकी वाळलेले आहेत. तर आता काय करायचं, मी असं तेल घेतलेलं आहे, आपलं गोडं तेल घेतलेलं आहे आणि हे पाहिजे सुती कपडा घेतलेला आहे. तर आता हे चांगले वाळले आहेत. तर हे काय करायचं, पूर्ण असं आपण आतून बाहेरून असं तेल लावायचं. हे पाहिजे असं तेल लावायचं मस्त आतून बाहेरून असं चोळून. तेल लावायचं कारण म्हणजे एकतर मस्त हे खापर असं काळं भोर होते, कलर छान येतो. आणि पुन्हा हे जे बारीक बारीक असतं ना छिद्र, तर ते पूर्ण तेलाने असे मिळून येतात. हे पहा, मस्त असं लावायचं पूर्ण. तर पहा, हे असे असे पूर्ण भांड्याला तेल लावून हे बघा मस्तपैकी असं ऊन पडले. मस्त असं सगळ्या भांड्यांना मसाला डब्याला आतून बाहेरून मस्त तेल लावलेले. आता छान कडक होईपर्यंत असं मस्त उन्हाला एक दिवस ठेवायचं, चांगलं वाळू द्यायचं. तर पहा, मस्त असे उन्हामध्ये हे भांडे पहा तेल लावून ठेवलं होतं ना, तर छानपैकी असे उन्हात वाळले. तर पण थोडेसे सर्द झालेत, कारण काल दिवसभर पाऊस होता. पहा, आज पण खूप आभाळ आलेले. हां, आणि काल दिवसभर चांगला जोराचा पाऊस सुरू होता. तर म्हणलं आता चला, हे भांडे तर मस्त वाळलेले आहेत. तर आता याच्यामध्ये अगोदर म्हणतात ना, आपण कोरं भांडं आणल्यानंतर कुठलंही पितळाचं असो, स्टीलचं असो, ॲल्युमिनियमचं असो, त्याच्यात गोडधोड आधी करून खावं. तर तसंच म्हणलं चला आता हे मातीचे भांडे मस्तपैकी वाळलेले आहेत, तर याच्यामध्ये आपण आज चहा करून प्यायचा. तर त्यासाठी काय करायचं, आपण हे तेल लावून भांडं ठेवलं होतं ना याला उन्हाला, तरी छानपैकी वाळलेलं आहे, पण शेवटी थोडासा तेलाचा वास येईल म्हणून आपण ह्यात काय करायचं, अगोदर गरम पाणी करून घ्यायचं. तर पहा, हे थोडंसं अगोदर एक ग्लासभर गरम पाणी करून घ्यायचं, म्हणजे याच्यातला काय होते, तेलाचा वास निघून जातो. आणि हे पाणी काढल्याच्या नंतर मग नंतर याच्यात आपल्याला चहा बनवायचा. तर पहा, हे मातीचे भांडे, तर आपण याच्यात काय करतो, भात करतो, वरण करतो, भाजी करतो, आपण कुठल्याही भाज्या यात करतो. आणि पुन्हा नंतर दुसऱ्या वेळेस आपण काय करतो, याच्यात बदलून भाज्या करतो. तर जे अगोदर काय बनवलं ना, तर त्याचा वास येतो ना आपल्याला, कारण याच्या वातावरणानं थोडंसं सरदलेलं असतं शेवटी खापर माती, तर त्यामुळे काय होतं आपल्याला असा थोडासा वास येतो पहिली जी भाजी केली त्याची. तर त्याला एक काय करायचं, असा जर भाजीचा वास आला ना असं सरदलेला असल्याच्या नंतर, तर एक त्याला एक सोपा उपाय, तर आपलं लिंबू असताना लिंबू आणि मीठ असं चोळून धुवायचं.
असं याला चोळून धुवायचं. आपली जर पहिली भाजीचं काय वास येत असला ना, तर याला असं लिंबू आणि मीठ चोळायचं आणि थोडंसं धुवून काढायचं आणि नंतर याच्यात दुसरी भाजी करायची, तर बिलकुल याच्यात वास येत नाही. तर पहा, पाणी याच्यामध्ये चांगलं कडक झालेलं आहे. म्हणजे कसं होतं, हे तेलाचा वास पण निघून जाते, आपण तेल लावलेलं होतं तर. तर आता काय करायचं, हे असं पकडीनं धरायचं नाही भांडं. आपण जसं पकडीनं धरलं ना, तर शेवटी खापर आहे, मग याचं काय होतं, एवढाच तुकडा आपल्या हातात येतं आणि भांडं फुटतं. त्यामुळं कधीही असं धरायचं, कपड्यानं धरायचं. तर पाहता, याच्यामध्ये आपल्याला चहासाठी पाणी घ्यायचं. तर मी एक दोन कपच फक्त कोरा चहा, कारण मी दुधाचा चहा घेत नाही, तर कोरा चहासाठी पाणी टाकलेलं आहे. तर यामध्ये आता पावसाळ्याचं वातावरण आहे ना, सर्दीचं टाईम आहे, तर त्या आता मी ओवा टाकून कोरा चहा मस्त करणार आहे. त्यासाठी आपण थोडासा ओवा घेतलेला आहे आणि यामध्ये पुन्हा एक विलायची घेतलेली आहे. चहाचं छान खमंग लागते मस्त विलायची. आता हे मस्त छान उकळू द्यायचं, नंतर साखर आणि पत्ती टाकायची. तर बा, चहामध्ये ओवा टाकणं म्हणजे चांगलं असतं, कारण ओवा पोटासाठी चांगलं असते, पचनक्रिया चांगली होती ओव्यानं. आपलं पोट जर गच्च झालं ना, तर पोटासाठी पण ओवा हा उपायकारक आहे. आणि विलायचीनं काय होते, विलायची अशी टेस्टी लागते आणि ती पण आपल्या शरीर पोटासाठी चांगली आहे. आणि विलायचीचा आणखी एक चांगला अनुभव आहे, आपण सकाळी सकाळी जर कोरा चहा पिल्यानंतर एक विलायची अशी तोंडात चघळली ना, तर आपल्या शरीरातले ब्लॉकेज असले ना, तर असे ते मोकळे होतात. त्यामुळे दिवसातनं कधी पण एक विलायची चघळायची. आपले रक्तवाहिन्या ज्या असतात ना, तर त्या अशा मोकळ्या होतात. तर त्यामुळे विलायची खूप अशी उपायकारक आहे. त्यामुळं ओवा आणि विलायची टाकून चहा केला ना, आणि कोरा चहा पुन्हा, दुधाचा चहा पिणं म्हणजे कसं आहे, आपण विष टाकून पिल्यासारखं आहे. त्यामुळे आम्ही दुधाचा चहा बिलकुल नाही वापरत, हे कोरा चहाच पिते मी. ओवा मस्त उकळायला आहे, कारण उकळायचं म्हणजे ओव्यातला अर्क पूर्ण चहामध्ये उतरतो, त्यामुळे ओव्याचं पाणी उकळू द्यायचं. आता त्यामध्ये एक कप पत्ती टाकलेली, कारण कोऱ्या चहाला पत्ती थोडीशी कमी टाकायची आणि साखर आपल्या गोड सपक चवीनुसार घालायची. आता मस्तपैकी चहा उकळू द्यायचा आहे. तर पहा, मस्तपैकी चहा उकळलेला आहे आणि उतरून घ्यायचा. पहा, मस्त असा झालेला आहे चहा. तर पहा, मी कुंभारीण मावशीला म्हणलं, हे भांडे असे काळे असतात आणि काही भांडे असे तांबडे असतात. हे कप कसे तांबडे आहेत, तर असे तांबडे असतात, काय फरक असेल? तर त्या कुंभारीण मावशी म्हणल्या, जर आपण उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये जर भांडे तयार केले ना, तर काळी माती भेटते म्हणले आम्हाला. आणि दिवाळीमध्ये जर या वस्तू तयार केल्या ना, तर त्यावेळेस आम्हाला तांबडी माती भेटते म्हणल्या. आणि आम्ही मग तांबड्या मातीचे असे भांडे तयार करतो म्हणल्या, पण ते दिवाळीच्या नंतर असतात म्हणल्या. आणि उन्हाळ्यामध्ये असे काळे भांडे असतात म्हणल्या, काहीच फरक नाही दोन्हीमध्ये म्हणल्या. दिवाळीनंतर लाल तांबडी माती आणि आता काळी माती. तर मी काय केलेले, कप पण असे भरपूर आणलेले. तर पहा मंडळी, आता प्रत्येकाची मातीचं भांडं वापरायची पद्धत वेगवेगळी आहे. कोणी नुसतं धुते, उन्हाला वाळवून घेते, असं कोणी कसं. पण आमची खेड्यातली पद्धत आहे. आम्ही आधी भांडी स्वच्छ धुतो, त्याच्यामध्ये पीठ शिजवतो गव्हाचं किंवा ज्वारीचं, काळपटपणा जाण्यासाठी. आणि हे जे बारीक बारीक छिद्र असतात ना, त्याच्यामध्ये जाऊन हे खापर कसं आळून येतं, त्याच्यामध्ये पीठ शिजवतो आणि तेल लावून आम्ही उन्हाला, असं काळं खापर मस्त दिसते, तेल लावून आम्ही उन्हाला ठेवतो. आता प्रत्येकाची पद्धत वापरायची. आमची पद्धत कशी आहे ती माझ्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आमचा आजचा व्हिडिओ? तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर असं कोराच्या मातीच्या भांड्यात एका वेळेस तुम्ही करून पहा. आणि मातीचं भांडं शेगडीवर चुलीवर नाही, हे गॅसवर पण जमतं. तुम्ही गॅसवर पण चहा करू शकता. आणि मग पहा कसा भारी चहा लागतो. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी. या गरम गरम चहा प्यायला.